मी डॉक्टर नीलकंठ पाटील आणि माहिजी गावाचे सर्व ग्रामस्थ, आज आम्ही प्रांत ऑफिस आणि DYSP office यांना एक निवेदन सादर केलं आहे की बऱ्याच वर्षापासून जो अवैधपणे वेश्या व्यवसाय हा माहिजी गावात चालू आहे आणि त्या व्यवसायाअंतर्गत माहिजी गावाची संस्कृती, देवीची संस्कृती आणि गावाला होणारा सामाजिक त्रास आणि माहिजी गावच नाही तर त्याचप्रमाणे नांद्रा, कुरंगी, वरसाडे या 4-5 गाव म्हणजे पंचक्रोशीला जो त्रास आहे आणि त्या वेश्या व्यवसायाच्या अंतर्गत अवैध व्यवसाय पण बरेचसे सुरू आहेत असं बऱ्याच लोकांकडनं आम्हाला माहिती कळली आहे. आणि गावाचा हा जुना संघर्ष आहे. त्यांनी बऱ्याचदा ठराव केले आणि पोलीस निरीक्षक यांना पण पत्रव्यवहार केला, पण ठोस कारवाई आतापर्यंत झाली नाही. तर आता यावेळेस सर्व गाव मिळून आम्ही एक समिती तयार केली आहे. त्या समितीअंतर्गत जर आम्हाला यावेळेस न्याय नाही भेटला तर आम्ही सर्वजण जनजागृती करून जास्तीत जास्त आंदोलन कसं करता येईल आणि तो हा गंभीर विषय जो आहे की जे माहिजी देवीचं जे देवस्थान आहे आणि जो परिसर आहे त्याला जे एक लांछन लागल्याची जी परिसरातला जो आवाज उठतो आहे तर तो बदल घडावा आणि सगळ्यांना त्याच्यापासून मुक्ती भेटावी याच्यासाठी आम्ही शेवटपर्यंत लढा देऊ आणि ते एक दिवस माहिजी गाव हे वेश्या वस्तीपासून मुक्त गाव आम्ही नक्की बनवू.
पंचायत सदस्य असून ह्या गावामध्ये वेश्या व्यवसायाचा प्रकार हा जवळजवळ एक पिढीपासून चालत आलेला आहे अशा पद्धतीने. आणि ह्या गावा हे जे वेश्या व्यवसायाची जी गल्ली आहे ही मराठी शाळेच्या भिंतीला लागून सनी ह्या गल्ल्या आहेत. त्याच्यामुळे मराठी मुलांच्या मुलांवरती कोणत्या प्रकारचा परिणाम होऊन राहिला आहे हे आम्हाला शासनाला दाखवून द्यायचं आहे, सरकारला दाखवून द्यायचं आहे की हा जो गलिच्छ प्रकार आहे हा कधी बंद होणार आहे बरं का. त्याच्यानंतर याच्यामध्ये आमचं गाव जे आहे ते पर्यटन विभागामधून ब श्रेणीमध्ये आलेला असल्यानंतर सुद्धा जर कधी शासन ह्या गावाचा विकास करण्यासाठी जर कधी विचार करत आहे तर मग ह्या बदनाम गल्लीकडे का विचार करून नाही राहिला आहे शासन? या शासनाला आम्हाला जाब विचारायचा आहे. कठोर कारवाई करून सनी यांचं स्थलांतर कसं काय पद्धतीने करता येईल बा याच्याकडेही लक्ष द्यायला पाहिजे.
परिसर गावाला लागून 4 खेडे आहेत. उदाहरणार्थ कुरंगी आहे, नांद्रा आहे, वरसुड आहे, दहीगाव आहे, लोकलकडे आहे. या गावाला सुद्धा नाव सांगणं हे एकदम लांछनास्पद झालेलं आहे. तरी आमच्या गावाचा काही ना काही कुठेतरी हा व्यवसाय थांबला पाहिजे, हीच नम्र विनंती.